बनवणार आहोत फुटाण्याची अशी मस्त अशी चटणी. तर चला बघूया कशी बनवली आहे ही चटणी.
వాళ్ళు మామూలుగా ఏ విషయం చెప్పరు, ఎవరు నమ్మరు. అబ్బాయి. అవునుకా, మనం చెప్పలే కదా, వాళ్ళేమో ఇష్టపడినారు. మళ్ళీ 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 కాదు, నువ్వు గెలుస్తున్నావు.
नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटणी. तर एक मूठ कोथिंबीर घेतले घेतलाय, स्वच्छ धुवून असं कापून घेतलंय बघा, शेंड शेंड ते बी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते बी घालूया मिक्सरमध्ये. घेतले त्या मिरच्या, ते बी मोडून घेतले त्या, घेतले एक चमच्याभर, ते बी घालून घेऊया. आणि घेतले ते बी घालूया याच्यात. याची पावडर बघा एक चमच्याभर, हिंग प्रमाणे मीठ, हळद, अर्धा लिंबूचा रस, पिळा. आता तुमच्याकडे आमचूर पावडर असलं तरी बी घालू शकताय, माझ्याकडे नव्हती म्हणून नाही मी वापरलेली आहे. आता बंद चालू बंद चालू करून ह्याला बारीक करून घेऊया बिना पाणी घालता. बंद चालू करून घेतल्या चटणी. तुम्ही भाकरी बरोबर चपाती बरोबर खाऊ शकताय. झाले बघा, चमच्यान बी दाखवते तुम्हाला. खायला खूप छान लागते, नक्की करून बघा तुम्ही. आणि चॅनल आवडलं असलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.